Friends, in this video we are going to learn how to make plural nouns. अनेकवचनी नाम कसे बनवायचे आणि अनेकवचनी नाम बनवताना आपल्याला कोणते कोणते नियम लक्षात ठेवावे लागतात. मी जर तुम्हाला विचारलं थिपचं अनेकवचन काय आहे, वुमनचं अनेकवचन काय आहे, ऑक्सचं अनेकवचन काय आहे, बॉक्सचं अनेकवचन काय आहे. जर बॉक्सचं बॉक्सेस होऊ शकतं तर ऑक्सचं ऑक्सेस का होऊ शकत नाही, ऑक्सचं ऑक्सन का होतं? असे खूप काही टेक्निक्स आहेत आणि खूप काही नियम आहे. मित्रांनो, हे नियम आपल्याला लक्षात ठेवावे लागतात. पण त्यापूर्वी आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पार्ट्स ऑफ स्पीच म्हणजे शब्दांच्या जाती शिकत असताना नाऊन या प्रकारामध्ये आपण काय काय अभ्यासलं होतं. माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्हाला आमचे प्रत्येक video day wise, sequence wise आणि क्रमप्राप्तच बघायचे आहे. तर पार्ट्स ऑफ स्पीच मध्ये जे काही प्रकार येतात हे आपण सर्व स्टेप बाय स्टेप शिकणार आहे. पण आपण ॲट अ ग्लान्स हे सर्व प्रकार शिकत नाही. प्रत्येक प्रकाराचं आपण पोस्टमार्टम करत असतो आणि हे खूप महत्वाचं आहे. जर तुम्हाला ग्रामरचा बेस परफेक्ट करायचा असेल तर तुम्हाला सर्व गोष्टी बारकाईनं शिकल्या पाहिजे. आणि जेव्हा आपण नाऊन प्रकार अभ्यासला होता तेव्हा मी तुमच्यासाठी असे काही पाय चार्ट्स तयार केले होते, त्यांचे प्रकार मी तुम्हाला स्पष्ट करून सांगितले होते. प्रॉपर नाऊन काय आहे, कॉमन नाऊन काय आहे, ॲबस्ट्रॅक्ट नाऊन काय आहे हे देखील आपण शिकलो होतो. त्यानंतर आपण काउंटेबल नाऊन आणि अनकाउंटेबल नाउन्स काय असतात हे देखील शिकलो होतो. मित्रांनो, जर पाठीमागचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर तुम्ही ते बघू शकतात. आणि आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये एखाद्या नावाचं अनेकवचनी नाम कसं तयार करायचं आहे हे शिकायचं आहे. पुन्हा माझी तुम्हाला विनंती आहे, जर तुम्ही आमचा हा व्हिडिओ आमच्या YouTube चॅनलवर जर बघत असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करून तुम्ही डे वाईज आणि सिक्वेन्स वाईज व्हिडिओसाठी तुम्ही आमचं V T Shinde spoken kit and classes हे ॲप इन्स्टॉल करू शकता. आमच्या ॲपमध्ये दोन मुख्य कोर्सेस आहेत, A to Z grammar with writing skill आणि 60 to 90 days spoken English course along with 4 books, की ज्या कोर्समध्ये तुम्हाला 4 पुस्तकं तुमच्या पत्त्यावर मिळत असतात. आणि स्पोकन इंग्लिश आणि ग्रामरमध्ये आम्ही वेगवेगळे टेक्निक्स वापरलेले आहेत. आणि हा जो कोर्स आहे आपला हा A to Z grammar with writing स्किलचा course आहे. तर चला मित्रांनो, आपण सुरू करूया सिंग्युलर अँड प्लुरल नाउन्स. आता या ठिकाणी मी अ बॉय हा शब्द दिलेला आहे. आता हे कोणतं नाव आहे? हे कॉमन नाउन आहे. त्याचं मी अनेक वचनी नाव करू शकतो, म्हणजे बॉयचं मी बॉयज करू शकतो. अन आयडिया एक कल्पना आहे, मी अनेक कल्पना करू शकतो. म्हणजे या ठिकाणी मी काय केलेलं आहे, यस लावल्यानंतर एखाद्या कॉमन नाउनचं मी अनेक वचनी नाउन तयार करू शकतो. एक मुलगा, अनेक मुले. त्यानंतर अ टीचर, अ टीचर हे कॉमन नाउन आहे. आता कॉमन नाउनची व्याख्या मी तुम्हाला यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. अ टीचर हे कॉमन नाउन आहे. आपल्या डोळ्याला जे काही दिसतं ते कॉमन नाउन होऊ शकतं, फक्त त्याचं अनेक वचन नाही करता आलं पाहिजे. तर एका शिक्षकाचे मी अनेक शिक्षक तयार करू शकतो, परंतु मी या ठिकाणी यस हा सफिक्स लावलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, अ कारचं मी कार तयार करू शकतो, टॅक्सीचं मी टॅक्सीच करू शकतो. म्हणजे फक्त यस हा सफिक्स लावून मी एक वचनाचं अनेक वचनी नाव बनवू शकतो. अन अंकलचं मी अंकल्स करू शकतो, पण मी असं बोलू शकत नाही अन अंकल्स. आर्टिकलचा नियम आपण यापुढे शिकणारच आहोत, कारण अ म्हणजे एक आणि अन म्हणजे पण एकच. आता हे नियम आपण पुढे बघणार आहोत. आणि आपण काय शिकतोय, एखाद्या नावाचं अनेक वचनी नाव कसं तयार करायचं. एक नाम दिलेलं आहे, त्याचं अनेक वचनी नाम आपल्याला तयार करायचं आहे. तर या ठिकाणी बघा मित्रांनो, काही नियम आहे. Noun that ends S, double S, CH, SH, X are made plural by adding ES. म्हणजे ज्या नावांच्या शेवटी एस आहे, डबल एस आहे, डबल एस आहे, CH आहे, CH आहे, एच आहे, त्याच्यानंतर एक्स आहे, एक्स आहे. असे जर नाम तुम्हाला दिसले तर त्यांच्या शेवटी तुम्हाला ES हा सफिक्स लावून अनेक वचनी तुम्ही तयार करू शकता. आता पाठीमागे आपण फक्त एस हा सफिक्स लावला होता तेव्हा आपण अनेक वचनी नाव बनवलं होतं, पण या ठिकाणी बस आहे, शेवटी काय आहे, या ठिकाणी एस आहे. मग या ठिकाणी मी एस लावला का ES लावला? मी जर असं बोललो असतो BUSS तर हे अनेक वचन होईल का? अनेक वचन होणार नाही. मग मी काय केलं, ES हा सफिक्स लावला, एका बसचे मी अनेक बसेस तयार केल्या. अगदी अशाच प्रकारे डबल एस असला तरी पण तुम्ही ES लावू शकता. म्हणजे या ठिकाणी ES प्रत्यय लावून मला अनेक वचनी नाव बनवता येतं. ग्लास आहे तर मी ग्लासचं ग्लासेस तयार करू शकतो. वॉच आहे, या ठिकाणी CH आहे, मी सिम्पली वॉचेस तयार करू शकतो. मी फक्त एस हा प्रत्यय लावणार नाही. चर्च आहे म्हणजे CH आहे, तर त्याच्यानंतर मी ES हा सफिक्स लावल्यानंतर मी एका चर्चचे अनेक चर्चेस तयार केले. ब्रश आहे म्हणजे CH आहे का SH आहे, म्हणजे SH आहे, ES लावला, अनेक ब्रशेस मी तयार केले, म्हणजे एका नामाचे मी अनेक नामं तयार केले. मग रूल काय आहे? रूल असा आहे, ज्या नामांच्या शेवटी तुम्हाला S, double S, CH, SH, X असे शब्द दिसतील त्यानंतर तुम्हाला ES लावून त्यांचं अनेक वचनी नाव तयार करायचं आहे. या ठिकाणी बघा बॉक्स, त्याचं होतं बॉक्सेस. आता याला काही अपवाद आहे, आपण पुढे स्टेप बाय स्टेप शिकणारच आहोत. त्यानंतर रूल नंबर थर्ड काय आहे, by changing Y to I adding ES. म्हणजे जर या नाऊनच्या शेवटी वाय असेल तर त्या वायचा आय करा. या ठिकाणी बघा वायचा आय करा आणि त्याच्यानंतर ES हा सफिक्स घ्या. फॉर एक्झाम्पल पपी आहे, त्या पपीचं मी पपीज तयार केलेला आहे, म्हणजे वायचा आय केलेला आहे. या ठिकाणी बघा स्टोरी आहे, या स्टोरीचं मी स्टोरीज केलेला आहे, म्हणजे वायचा आय केलेला आहे. पण या ठिकाणी तुम्ही पुन्हा बघा, ह्या वायच्या अलीकडे पी आहे, ह्या वायच्या अलीकडे आर आहे, ह्या वायच्या अलीकडे एल आहे, ह्या वायच्या अलीकडे टी आहे, म्हणजेच व्होवल्स नाही आहे. मग व्होवल्स कोणते कोणते आहेत? A, E, I, O, U. मग असे काही शब्द असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, वायचा आय करा आणि त्यानंतर ES जोडा, अनेक वचनी नाम तयार होईल. एका स्टोरीची तुम्ही अनेक स्टोरीज तयार केल्या, वायचा आय करायचा आहे. त्यानंतर पुढे बघा, noun which have a vowel before the Y are made plural by simply adding S at the end. काय लक्षात आलं? म्हणजे ज्या नामांच्या शेवटी वाय आहे, काय आहे, वाय आहे, पण त्यांच्या अगोदर ई काय आहे, ई व्होवल आहे. पुढे बघा वायच्या अलीकडे काय आहे, ई आहे, ई काय आहे, व्होवल आहे. या ठिकाणी वायच्या अलीकडे ओ काय आहे, व्होवल आहे, A, E, I, O, U. इथे बघा वायच्या अलीकडे काय आहे, ए काय आहे, व्होवल आहे, स्वर आहे. या ठिकाणी बघा वायच्या अलीकडे काय आहे, बी आहे. याचं अनेक वचन कसं होणार आहे हे आपण शिकणार आहोत. पाठीमागे काय होतं पुन्हा एकदा नीट बघा, वायच्या अलीकडे पी आहे, हे व्होवल आहे का नाही.
हे कॉन्सनंट आहे म्हणजे व्यंजन आहे. अशा वेळी आपण काय केलं होतं? वायचा आय केला होता आणि त्याच्यानंतर आपण ES suffix लावला होता, अनेक वचन केलं होतं. आता बघा की आहे, मला अनेक वचन करायचं आहे, मी कसं करणार? KEYS म्हणजे मी सिम्पली S जोडून दिला, अनेक वचन बनलं. या ठिकाणी बघा मंकी आहे. बऱ्याच वेळेस मला देखील प्रश्न पडायचा, मंकीचं मंकीच तयार करताना MONKEYES करायचं का IES करायचं? तर नियम काय आहे? वायच्या अलीकडे ई आहे म्हणजे सिम्पली मला S लावायचा आहे. या ठिकाणी बघा वायच्या अलीकडे ओ आहे, काय आहे? स्वर आहे का व्यंजन आहे? स्वर आहे, AEIOU, simply S लावा. या ठिकाणी तुम्ही काय करणार? बेबीचं बेबीच करायचं आहे, मग स्पेलिंग मध्ये काय बदल होईल? पुन्हा बघा वायच्या अलीकडे बी आहे. आता मला सांगा बी हे व्यंजन आहे का स्वर आहे? AEIOU हे काय आहे? स्वर आहे, परंतु या ठिकाणी बी हे व्यंजन आहे. मग याचं स्पेलिंग कसं होणार आहे? याचं स्पेलिंग आपल्या पाठीमागच्या नियमाप्रमाणे होणार आहे, म्हणजे BABIES babies होणार आहे. असं त्याचं स्पेलिंग होणार नाही. BABYS हे स्पेलिंग चुकीचं आहे. का बरं? या वायच्या अलीकडं बी आहे. हा एक सर्वसाधारण नियम आहे, मात्र याला देखील काही अपवाद आहेत. पुढे बघा मित्रांनो, nouns that end F, ज्या नाउनच्या शेवटी एफ आहे, are made plural by changing F to V. म्हणजे ज्या नामांच्या शेवटी एफ आहे त्या एफचं रूपांतर तुम्हाला व्ही मध्ये करायचं आहे आणि त्याच्यानंतर ES हा सफिक्स लावायचा आहे. फॉर एक्झाम्पल हाफ, हाफचा अनेक वचन बघा या ठिकाणी HALVES, thief आहे, थीफचा अनेक वचन THIEFS नाही, THIEVES. एका चोराचे अनेक चोर तयार केले म्हणजे मी थ्यूज तयार केले, म्हणजे अनेक चोर तयार केले. या ठिकाणी बघा उल्फ, उल्स म्हणजे ह्या एफचा मी व्ही करणार आणि त्यानंतर ES लावणार. Then after shelf आहे, शेल्फचं काय केलं मी? शेल्फ तयार केलेला आहे. इथे बघा VES तयार केलेला आहे. म्हणजे माझ्या लक्षात एक गोष्ट आली, ज्या नामांच्या शेवटी एफ आहे, एफचं व्ही करा पुढे ES लावा, एफचं व्ही करा पुढे ES लावा, अनेक वचन बनून जाणार आहे. पण काही अपवाद लक्षात घ्या, या ठिकाणी चीप आहे तर मग च्यूज होणार नाही, तर त्याचं काय होतं? चिप्स होतं. रूफ आहे, रूफचं काय होतं? रूफ्स होतं. पब आहे, पबचं काय होतं? पब्स आहे. हँडकरचीफ हा एक शब्द आहे, हँडकरचीफ्स तयार होतं. आता हे अपवाद आहे म्हणून असे देखील नियम आपल्याला लक्षात ठेवावे लागतात. पण पुढचा रूल महत्वाचा लक्षात घ्या, but the nouns that end in F can be made plural in two ways. ज्या नामांच्या शेवटी एफ आहे अशा नामांचं आपण दोन प्रकारे अनेक वचन करू शकतो. या ठिकाणी बघा हुफ आहे, हुप्स करू शकतो मी किंवा हुज करू शकतो. स्कार्फ आहे, स्कार्फ्स करू शकतो किंवा स्कार्फ्स करू शकतो. डॉर्फ आहे, डॉर्फ्स करू शकतो किंवा डॉर्फ्स करू शकतो. वार्फ आहे या ठिकाणी, तर वार्फचं मी वार्फ्स करू शकतो किंवा वार्फ्स करू शकतो. म्हणजे या ठिकाणी मी फक्त एस लावून त्यांचं अनेक वचन करू शकतो बघा, या ठिकाणी एस एस लावून मी अनेक वचन करू शकतो किंवा आपला जो नियम आहे पाठीमागचा, कोणता नियम आहे? VES लावून मी अनेक वचन करू शकतो. असे काही शब्द तुम्हाला लक्षात ठेवावे लागतात. पुढचा नियम बघा, पुढचा नियम फार फार महत्वाचा आहे. Noun that end in FE, म्हणजे असे नावं की ज्यांचा एंड, ज्यांचा शेवट FE ने होतो. कशाने होतो? FE ने होतो. त्यांना आपण अनेक वचनी कसं बनवतो? Are made plural by changing F to V. म्हणजे या एफचं रूपांतर तुम्हाला व्ही मध्ये करायचं आहे आणि त्याच्यानंतर एस किंवा ES लावायचं आहे. मी या ठिकाणी ES लावला म्हणजे VES लावणार आहे. बघा, या ठिकाणी वाईफचं मी वायूच केलेलं आहे, या FE चं मी VES केलेलं आहे, म्हणजे FE चं मी व्ही केलं, त्यानंतर ES लावला. लाईफ आहे LIFE, या FE चं काय करायचं तुम्हाला? VES करायचं, म्हणजे लाईफचं मी लाईव्ह केलेलं आहे. नाईफ आहे, नाईफचं काय केलेलं आहे मी? नाहीच केलेलं आहे. म्हणजे हा नियम देखील तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. पुढे बघा, noun that end in O are made plural by adding S and ES. जर शेवटी ओ असेल तर सिंपल रूल आहे, काहीच नाही करायचं, एस किंवा ES लावायचा. विडोचं मी विडोज केलं, झूचं मी झूच केलं, कांगारूचं मी कांगारूच केलं, हिरोचं मी हिरोच केलेलं आहे. या ठिकाणी ES लावलेला आहे, पण या ठिकाणी मी फक्त एस लावलेला आहे. पुढे बघा, टोमॅटो आहे, अनेक वचन टोमॅटोच केलेलं आहे. पोटॅटो आहे, पोटॅटोच केलेला आहे. म्हणजे मी काय लावलेला आहे? एस लावला का ES लावला? मी ES लावलेला आहे. स्पेलिंग लक्षात ठेवायला लागतात, पण हे देखील नियम नीट लक्षात ठेवा. पुढचा नियम बघा, काही जे नावं असतात हे सिंग्युलर आणि प्लुरल फॉर्म मध्ये सारखेच असतात. Some plural nouns are same as the singular forms. या ठिकाणी बघा, शिप आहे, शिपचं अनेक वचन शिप्स करायचं नाही तर शिपच होतं. फिशचं अनेक वचन फिशेस होत नाही. आता काही प्रसंगी आपण फिशेस वापरू शकतो हे मी तुम्हाला पुढे समजून सांगणार आहे. जर तुम्ही संपूर्ण समूहाविषयी बोलत असाल तर त्या ठिकाणी तुम्ही फिश बोलू शकता, पण डिफरंट व्हरायटी मधले तुमच्याकडे मासे आहेत तर तिथे तुम्ही फिशेस बोलू शकता. परंतु हा जनरल रूल तुम्हाला लक्षात ठेवावा लागेल. साल्मनचं साल्मन्स करायचं नाही, डिअरचं डिअर्स करायचं नाही, जेव्हा तुम्ही समूहाबद्दल बोलत असाल तेव्हा. त्यानंतर some nouns are always plural. काही नाउन्स असतात ना, हे नेहमी अनेक वचने असतात. जसं शॉर्ट्स आहे, जीन्स आहे, पॅन्ट्स आहे, सीझर्स आहे, पायजामाज आहे. का बरं असं? कारण आपण ज्यावेळेस बूट बोलतो तर असं मी बोलत नाही ना मला एक बूट दे, आपण दोन्ही बूट घालत असतो. त्यानंतर शॉर्ट्स असतील, त्यानंतर जीन्स असेल, हे आपण पेअरमध्येच यूज करत असतो, म्हणून ते नेहमी प्लुरल असतं. जसं बूट्स आहे, सँडल्स आहेत, ग्लोव्ज आहे, सॉक्स आहेत, शूज आहेत, तर हे जे काही आहेत हे ऑलरेडी प्लुरल फॉर्म मध्ये असतात. पण a pair of gloves you can use, तुम्ही याच्यामध्ये a pair of gloves, a pair of socks असं बोलून तुम्ही त्याला एक वचनी करू शकता. तर मित्रांनो, यामधून तुमच्या काय लक्षात आलं? एखाद्या नावाचं तुम्हाला अनेक वचनी नाव कसं तयार करायचं आहे ही गोष्ट तुमच्या लक्षात आली. कोणते कोणते नियम लक्षात ठेवायचे आहेत तर हे सर्व रूल्स मी साई ग्रामर मोस्ट सिम्प्लिफाईड या व्याकरणाच्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. तुम्हाला त्याचा अभ्यास करायचा आहे आणि स्टेप बाय स्टेपच पुढे जायचं आहे.